ऐश्वर्या कट्ट्यावर निखळ वैचारिक गप्पांची मैफल. ऐश्वर्या कट्ट्यावरील गप्पांच्या मैफिलीत सहभागी झाले होते लोकसत्ताचे सहसंपादक, संगीताचे जाणकार आणि ज्येष्ठ विचारवंत माननीय श्री मुकुंद संगोराम, पोलीस खात्यातील निडर, निर्भीड, कर्तृत्वनिष्ठ वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर आणि पुणे बार असोसिएशनचे नवनिर्वाचित अध्यक्ष ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट हेमंत झंजाड. या मान्यवरांचे शंखनादात औक्षण करून मानाचा फेटा, शाल, मोत्याची माळ, सन्मानपत्र देऊन स्वागत करण्यात आले. मुकुंद संगोराम यांची तंत्रज्ञान बदलले तरी पत्रकारितेची तत्वे न बदलता योग्य त्यांच्या पाठीशी ठाम उभे राहण्याची भूमिका आणि क्षमता पत्रकारांनी जपताना प्रलोभनाला बळी पडू नये असा सल्ला दिला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर यांनी पोलीस विभागातील वेगवेगळ्या विभागातील अनुभव तसेच हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे अंगरक्षक म्हणून सेवा आणि मातोश्रीवरील वास्तव्य तसेच विज्ञान व देवावर श्रद्धा असल्याचं सांगितलंय. विधिज्ञ ॲडव्होकेट हेमंत झंजाड यांनी वाढते शहरीकरण, अपुरे मनुष्यबळ व न्यायदानातील विलंब तसेच पुणे खंडपीठाचे भिजत घोंगडे अशा विविध विषयांवर मत व्यक्त केले. या प्रसंगी Appa Renuse व मित्रपरिवार उपस्थित होता.
ऐश्वर्या कट्टा ही एक फार अप्रतिम अशी संकल्पना आहे. विविध क्षेत्रातल्या मान्यवरांना बोलवून त्यांच्याशी गप्पा मारणं आणि त्याहीपेक्षा त्यांना मोकळ्या वातावरणात गप्पा मारण्याची संधी देणं हे या कट्ट्याचं मला विशेष वेगळेपण वाटतं. कारण असं की असे कट्टे वेगवेगळ्या कारणांसाठी आयोजित केले जातात. मला या कट्ट्याचं वेगळेपण असं वाटलं की या कट्ट्यावर येताना आपल्याकडून कुठलीही अपेक्षा नाही, आपले अनुभव त्यांच्यापर्यंत आणि त्यांचे अनुभव आपल्यापर्यंत पोहोचण्याचा हा एक अतिशय छोटा पण अतिशय महत्त्वाचा आणि दीर्घकाळ चालू असलेला हा उपक्रम आहे. असा उपक्रम यापुढील अनेक वर्ष चालू राहावा अशा माझ्या शुभेच्छा आहेत. आप्पांना त्यासाठी विशेष धन्यवाद देणं मला फार महत्त्वाचं वाटतं.
ऐश्वर्या कट्टा खूप चांगली संकल्पना आहे. या ऐश्वर्या कट्ट्यावर येऊन मला जे ज्या यामध्ये बोलावलं त्याबद्दल मी आमचे पांडुरंग मरगजे, Appa Renuse आणि व इतर मान्यवरांचा खूप खूप आभारी आहे. इथे विशेष म्हणजे आज लोकशाहीचे चार स्तंभ होते. महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं पत्रकारिता, प्रशासन, राजकारणी आणि न्यायव्यवस्थेतील या चारही जणांनी आज खूप मनमोकळेपणाने गप्पा मारल्या. या ऐश्वर्या कट्ट्याला माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
वेगळा अनुभव आला, सर्वांशी ओळख झाली. या कट्ट्याच्या निमित्ताने आपण करत असलेल्या या कार्यात शुभेच्छा देतो आणि पुन्हा या ठिकाणी नक्की यायला आवडेल. आपल्या विचारांची देवाणघेवाण आणि मनमोकळ्या गप्पा मारल्या, नवीन सर्व मित्रपरिवार जोडला गेला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.